घ्या. चला तर मग आता घरी जाऊ सोबत्या हो. रोडाचे कामं बी दाखवतो तुम्हाला थोडशक. प्रेम प्रभू पीले अमृत प्यासे, सातो तीर्थ तेरे अंदर बाहर किसे तलाशे. सोबत्या हो, उंदरानं रेनकोट रेनकोट उंदरानं कतरला वाटतंय. हा पा, बेकार काम आहे ह्याला वावरातलं बी आहे. ओ तू या बाई पण. व्हिडिओला लाईक करा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा. मी थेट वावरातून तुमचा सोबती डांगरा घ्या. सोबत्या लाईक कर व्हिडिओला. चला तर मग आता घरी जाऊ, तुम्हाला मस्त दाखवतो आपलं गाव, गप्पा मारू मस्त पैकी. आता वावरात येईल. प्रेम प्रभु का बरस रहा है, पीले अमृत प्यासे, सातों तीर्थ तेरे अंदर बाहर किसे तलाशे. ओ हो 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 ला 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 ला, हो ला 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 ला.
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार. चला, शेतातून घरी जाण्यासाठी आपण निघालेलो आहे. तरी सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, सोबत्या हो. हो ला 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 ला. ओ हो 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 हो. कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, ला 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 ला. कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार, मुझे रब ने बनाया होगा फुर्सत से मेरे यार. चला सोबत्या हो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अ, कृष्णा गरीब ब्लॉग भाई, मैं भाई कहाँ से हो? भाई मैं महाराष्ट्र से हूँ, मैं महाराष्ट्र से हूँ, जलगांव डिस्ट्रिक्ट. प्लीज भाई मेरे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो वीडियो को. मैं अभी घर जा रहा हूँ, ये सड़क बन रही है अभी. प्रेम प्रभु का बरस रहा है, पीले अमृत प्यासे, सातों तीर्थ तेरे अंदर, बाहर किसे पुकारे. चाल मग सोबत्या, सोबत्या मा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हो. तुमचा सोबती डांगर घ्या.
चौतीस जण लाईव्ह पाहताय. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा खपाखप आणि लाईक ठोका व्हिडिओला. दिल ने मेरे तेरे दिल से कहा, इश्क ते इश्क तो है वही है, है वे इंतहा. तूने मुझे जाना ही नहीं, मैं हमेशा से तेरा तेरा ही रहा. कि जब तक जीऊँ मैं जीऊँ साथ तेरे, फिर चांद बन जाऊं तेरे गली का. मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से. भाई कहाँ से हो? कृष्णा भाऊ. सोळा जण आहे, व्हिडिओला लाईक करा भाऊ. केस बी उचकले आता झपटलेल्या सारखे. तर चला आता. मेरे रंग में रंगने वाली परिया हो, परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी. मेरे सवालों का जवाब दो, दो ना, दो ना. मेरे रंग में रंगने वाली परिया हो, परियों की रानी या हो मेरी प्रेम कहानी. मेरे सवालों का जवाब दो, दो ना. दो ना. बढ़िया हो प्रेम दीवानी. ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे मगर. हे कपाशी झोपत्या हो, कपाशी मका आमच्याकडे भलती लावता लोक.
सो क्या हो, नमस्कार. लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा भाऊ प्लीज. आपल्या गरीब भावाला पण पुढे जाऊ द्या, आपल्या गरीब भावाला पण पुढे जाऊ द्या भाऊ. तुमचं आपल्या लाईव्हला स्वागत आहे. हे आपले ईश्वर भाऊ साखरे. हा, अरे आहे आहे काही नाही. अरे देवा, काय झालं मग? केस केसही पतले होत चाललेले आहे की तुझे मायच्यान दाट आहे अजून.
नाही रे पण हे बघ, हे बघ.
मग पाय बरं. अरे पण ते वय किती तुझे? तरी पंचेचाळीसच्या घरात तर असेल.
काय वय मग? हा, चौवेचाळीस पंचेचाळीसच्या घरात.
मग पंचेचाळीस आणि पाय बरं अजून केस पण पांढरे झाले असतील. ते एरडायनं जादा होता.
येरडाय ना खरंच होता.
हा.
मग काय झालं?
गावाचा नजारा. हे ईश्वर भाऊचं वाडगं खत झाला होता असंच पहिल्यापासून. पहिले केवढं होतं? बैलगुडी आहे.
बैला अंदाज पेटी पॅक.
बैल मधात पोरी हो कुठे चाललंय? हम्म? <laughs> प्रकाश दादा काय करताय? प्रकाश काका.
आपल्या कशाला दुकानात हो.
हा
आपल्या दुकानात आपल्या मस्त शेती चालू व्हायरल करून ठेवली.
हा, लाईव्ह चालू आहे डायरेक्ट. त्या मोबाईल आहे आता आपली मोबाईल आहे, काढ मोबाईल.
लागतील दाखवतो डायरेक्ट.
ते व्हिडिओ बनवा, ते एडिट करा, मग तिच्यावर टाका. एवढा टाइम तर पाहिजे.
ब्लॉक खोलून दिला त्यांची.
सबस्क्राईब करायला लागेल ना आपल्या चॅनलला.
मग त्या अंदाजीने केला का पोऱ्यानं?
हा. पोलीस आहे ना बंदूक ताणली आपलं.
तू एक रोज आता किसनाचा व्हिडिओ काढ. किसनाच्या व्हिडिओ लय लाईक भेटला बरं.
हं?
एक थोडीशी क्वार्टर पाठवून एक व्हिडिओ काढतो आधी. हे आले टेलर दादा, दाखवा त्यांना कॅमेऱ्यात.
हं. हे आले आपले काका, मोठे
बरोबर आहे.
चालू आहे डायरेक्ट तुम्ही इकडे.
काका.
एकदम आहे भाऊ काय
ते सबस्क्राईब करून टाक भाऊ रे, समजतं ना तुला काका?
पोरगा एकदम आहे भाऊ.
आज काय केलं काका काम?
काहीच नाही भाऊ.
आराम.
टेलर पुऱ्या सगळे व्हायरल करतो ना.
हा ना.
एकदम खिशात देतो ठेवून.
हा. नाही त्याला मालूमात पुरी.
नाही पण मग ज्या ठिकाणी ग्रुप बसेल आहे म्हणजे त्या ठिकाणी जाणं नाही पडत.
नाही का?
कसं आहे,
त्याचा काय गैरसमज होतो.
गैरसमज नाही होत. आता तुम्ही गप्पा तुमच्या प्रायव्हेट असता, कोणाच्या काही कोणाबद्दल कोणा काही बोला, हे भानगडीचेच काम आहे ना, त्याकरता असं जात नाही बोला. आपलं तुम्ही एकटे होते म्हणून आलो. आणि आता काका बी अडी म्हणजे रिकामी कामं होतं आणि ते ते लाईव्ह चालतं आणि तिच्यावर डायरेक्ट ऐकू येत असेल सगळं.
हा नाही नाही.
मग लय स्पष्ट.
मग मग चला सोबत्या आठ जण आले, काही गप्पा मारा, काही बोलता नाही. चॅनेलला सबस्क्राईब करा. आपले काका लय काम करेल तुम्ही नवी का हो काका?
हा भाऊ, लय भरपूर.
काही के किती कष्ट केले तुम्ही ना?
आता काय भाऊ, आता त्याचं अंतर ठेवणं पडत नाही कामाचा. कसं आहे, जशी वेळ आली तसंच चालावं लागतं.
हो, सातवी शिकेला काका तुम्ही का पाचवी?
नाही, नववी पास आहे.
नववी पास. सर्वात जास्त कोण शिकेल तुमच्या भावामध्ये सगळ्यात?
बस दहावी.
मोठ्या आबा, नामदेव मोठ्या आबा.
बस तेवढीच. Non matric.
हाव.
हो ना.
आणि सुभाष काका शिकेला असेल का नाही?
नाही, ते तर पाचवी सहावीच आहे.
त्यांच्यामध्ये फक्त जेवढं काका शिकवले,
जेवरू काका
नाही.
दहावी शिकवले.
हा दहावीच समजा फेल होतो.
जुन्या काळातली ते नोकरी लागली असती, जरा जादा शिकले असते तर.
काय काय बाबा किती शाळा सोडली.
कोणा काकाच्या शरीरामध्ये बाबर नसा निसत्या रक्ताच्या. व्यायाम व्यायाम करता असं आहे कामाचं घरी
नाही, वासच आहे कामाचा. कामाचं रे.
रिकामं थांबता नाही पण तुम्ही काय ना काही काम उद्योग चालूच राहतं.
टेलर.
वावरात जाणं, घरी पायदल,
हा, आता आपल्या आपल्या हिशोबाने.
गाडीची बी गरज नाही.
नाही मग काय करतो रे बेटा, आपल्या वाल्याची असली तर हात द्यायची, बाकीच्या लोकांची असली तर द्यायची आणि पाहून घ्यायचं.
<laughs> हम्म. बरोबर.
बरोबर.
चला मग आता पाहत राहा, मी जातो घरी जरा गप्पा मारतो लोकांशी.
<laughs>
दिसतंय का?
ते रोड दाखवते का काय दाखवते आता काय नाही, काढलं तर चालू आहे.
दिल के बदलाई सनम दर्द दिल नहीं छुपे देखते अब जिंदगानी तेरे हवाले कर दी हो, कर दी हो. नाही ते कुठे गेला तो? कारले तर काही आणले बाबा.
सोबत्या हो, आता कढीपत्ता खाऊ आपण. अ, ताजा एक नंबर कढीपत्ता पुरा रपाटतो मी आता. हे बा, एवढे पानं खातो मी आता. सोबत्या हो, धुणं पडतील पण नाही रे की धुतो आता. तेरे लिए हम है जिए होठों को सिए. कढीपत्ता खाल्ला.
एक किती एक किती चाललं असं करून घ्यायला पाहिजे. हे करून घ्या.
हम्म. या मा मटक्याचं काय खराबी व्हायला झाली. झालं पण.
चला, चॅनलला लाईक करा, आपलं सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. गप्पा चालू आहे का गप्पा? नैतिक, नैतिक. रे जय, बरं वाटतं का?
ते कोण काय आपलं?
ते थंडी ताप आलता याले. घर जपला हा बोलत बी नाही.
कोण गावले? कोण गावले?
हे राम मंदिर.
जमलतं का? जमलतं करा.
हो दया.
मी शेतं काही ठेवल्या हल्या. रावडी राठोड, रावडी राठोड.
हा, राहू दे, राहू दे.
नाकाले पुई झाली वाटते ही.
जो मैं बोलता हूँ तो पूरी झाली झाली बोलली म्हणजे.
नाही रे, फोडू नको मग. हम्म, डबल पिकली ते.
जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ.
हम्म.
राठोड.
काय काय डायलॉग मारला तू ना? ये बा, हे बाबा डायलॉग मारणार आहे.
हो.
<laughs> नाही यार.
वावरात जाऊ आपण एकदा.
हम्म.
त्या दिवशी वीज दिल, तर दुसऱ्या दिवशी म्हणलं पण का दिवशी जाऊ म्हणलं. काही नाही. एकदा तर मी आठी पाहिजे तू पाण्यात बापा रेनकोट घालून कॅन घेऊन गेलता.
संध्याकाळी रातचा विषय आहे.
रात्रीच ना मग कॅन होती याची पुढे घेतली, अर्धी अर्धी कॅन भरले तर गेलता तो. लगेच सकाळी रुमाल बांधून आणला बाय.
हो. मग काय चाललं अजून? बैस ना गप्पा मारून जरा. जेवण झालं का मग?
जाऊन तू पुरा आला आधी.
करा कर रवी.
नाही अजून.
अं, पूर्ण नाव काय आहे रवी आपलं? आडनाव फक्त तुमचं ना आडनाव.
रवींद्र रवींद्र मोरे.
मोरे. आज घरीच होत्या मग?
हो.
काही काम नाही, पाणी पावसाचं काही काम नाही होत.
नाही, सध्या वावरात एकदम भरपूर असं चिखल आहे.
हम्म.
त्याच्यात आपण पंप घेऊन चालतो तर पाय फसतात, त्याच्यामुळे थोडे काम विस्कळीत झाले बुवा.
हम्म, गावठीत बोलणं <laughs> आपलेच माणसं आहे सगळे खानदेशी.
<laughs> मग असं म्हणू का?
हा.
अरे वावरात गारा आहे हो, काय जातो वावरात? बरं वावरात जा, काही आता प्याची लाईन राहत नाही, प्याशिवाय होत नाही.
हा. हो, टानिक मारणंच पडते.
मार म्हणजे मग ते सलाईन आहे ना, ते घेतल्याशिवाय जमत नाही.
चला.
कोकोनट ऑइल.
योगेश येंडोले, बोल योगेश. योगेश येंडोले राजनीहून का? हा योगेश, काय घरी का? योगेश येंडोले बी ना लाईव्ह.
हा.
आपले मोरे साहेब पा.
राठोड.
रावडी राठोड. एखादी गाणं बी ना
आणि
कोणतं बी ऐको पब्लिकले आपल्या.
गाणं तर तसं काय आहे ना, गाणं वावरात म्हणल्या जाते. लाईव्ह चालू आहे का?